दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची निष्ठावंत संवाद बैठक महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत Nashik येथे नुकतीच पार पडली. यावेळी जयंत पाटील यांच्या वतीने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नियोजनबद्ध मार्गदर्शन करण्यात आले.
वावगं ठरणार नाही. यापूर्वी या जिल्ह्यांनी चौदा आमदार दिले होते पवार साहेबांना, तशाच पद्धतीनं तीन खासदार दिले. पुढच्या काळामध्ये तुमची आमच्यावर जबाबदारी आहे का पंधराची पंधरा आमदार आपण आपण कसे निवडून देऊ याचा प्रयत्न तुम्हाला आम्हाला करायचा. आणि त्या दृष्टिकोनातून काम करत असताना मी पाटील साहेबांना विनंती करेन, आयत्या वेळेस येणाऱ्या उमेदवारांना जे राष्ट्रवादीशी संलग्न नाही परंतु ते आले तर त्यांच्याबद्दल सुद्धा.
Nashik रोड देवळाली मतदारसंघ पुलोदचे लोकप्रिय दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या देवळाली विधानसभा अध्यक्ष तसेच देवळाली विधानसभा दोन हजार चोवीस साठी इच्छुक उमेदवार डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या नेतृत्वाखाली देवळाली मतदारसंघातील ग्रामीण भागातील अनेक महिलांचे व युवक कार्यकर्त्यांचे प्रवेश महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे, जिल्हा अध्यक्ष सौ संगीताताई पाटील यांच्या मार्गदर्शनाने प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभेत आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी पुरोगामी लोकशाही दल पुलोदचे चौदा आमदार महाराष्ट्र राज्यावर दिले होते आणि चौदाच्या चौदा आमदार निवडून आले होते. त्या चौदा आमदारांमध्ये दिवंगत आमदार भिकचंद दोंदे हेही होते आणि तोच सोनेरी इतिहास पुन्हा लिहिला जावा असे प्रतिपादन डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या वतीने मुलाखती दरम्यान करण्यात आले. यावेळी निष्ठावंत संवाद बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी व शरदचंद्र पवार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pallavi Bhavsar, Daksh news, Deolali camp, Nashik.